विशाल परब सध्या दोडामार्ग तालुक्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि एकूणच या भेडशी साटेली गावामध्ये देखील आलेले आहेत. विशालजी, काय सांगाल, एक चांगला प्रतिसाद आपल्याला भेटताना पाहायला भेटतोय. विशाल परब या नावाची क्रेजही या ठिकाणी पाहायला भेटते. तरुण वर्ग मोठ्या संख्येने आपल्यावर जोडला जातोय. काय समाधान व्यक्त कराल?
आज पहा, आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण सावंतवाडी म्हणा, दोडामार्ग म्हणा किंवा vengurla तिन्ही तालुक्यामध्ये घर टू घर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आज मला असं वाटतं की दोडामार्ग हेवाळे गावामध्ये आम्ही पंचक्रोशीतील सर्व मंडळी, तरुण वर्ग, वडीलधारी मंडळी, सर्व मंडळी एक आशीर्वादासाठी आणि एक आपुलकीचं नातं आहे आणि त्यांचे स्थानिक काही प्रश्न आहेत. या ठिकाणी हत्तीचा प्रश्न हा ज्वलंत प्रश्न आहे, त्या हॉस्पिटलचा खूप मोठा प्रश्न आहे ज्वलंत. असे असंख्य प्रश्नांचा भडीमार गेले अनेक दिवस या लोकांकडनं होत होता, परंतु त्यांची इच्छा होती की विशाल परब यांच्याकडे आपण ही व्यथा मांडावी आणि सर्व तरुण, मला वाटतं अनेक असंख्य मुलं ही मुंबई पुणेमध्ये स्थायिक झालीत. तर माझ्या आयुष्यातील सगळ्यात जर मोठं उद्देश आणि एम असेल तर ही मुलं आपल्या या स्थानिक दोडामार्गमध्येच राहावीत, दोडामार्गमध्ये त्यांचं भविष्यातील आयुष्य जावं आणि चांगला विकास कामासाठी किंवा त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी इथे काही व्यवसाय यावेत, हे माझे प्रयत्न आहेत. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने संपूर्ण तरुण वर्ग आज असंख्य संख्येने आपण पाहू शकता कॅमेऱ्याच्या दृष्टीने की आलेला आहे आणि त्यांचा सर्वांचा तरुण वर्गाचा एक इच्छा व्यक्त करायची होती, ती आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने त्यांनी इच्छा व्यक्त केली.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न मी विचारेन, कारण की काही स्थानिक ग्रामस्थांनी इकडचे स्थानिक प्रश्न आपल्याकडे मांडलेत, आपण त्यांच्याशी चर्चा देखील केला, पण एकूणच या चर्चेच्या दरम्यान इकडचे जे स्टँडिंग आमदार आहेत, विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्याविषयीची नाराजी देखील त्यांच्या बोलण्यातनं कुठेतरी समोर आली. तुम्ही काय याबाबत व्यक्त व्हाल?
या विषयावरती मी कोणतेही कॉमेंट्स करू शकत नाही आणि करणारही नाही, परंतु मी काहीतरी आगळं वेगळं त्यांच्या मनातील कार्य करून दाखवणार आणिच त्यांच्या गावामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम आणि इथले स्थानिक 2-3 प्रश्न आहेत ते पूर्ण करण्याचं मी कार्य करीन. मी कोणत्याही नेत्यावरती बोलू शकत नाही.
विशाल परब एकूणच दौरा करतायत, घरोघरी जात आहेत, राजकारणावरती मात्र बोलण्यास त्यांनी नकार दिला. साईनाथ गावकर, kokanshahi, दोडामार्ग.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.